श्री स्वामी समर्थ सर्वांना कसे आहात चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलायकॉनला प्रेस करायला विसरू नका मंडळी घरात होणाऱ्या लहान गोष्टींमध्ये काही संकेत लपलेले असतात जेव्हा दारिद्र्य वाढण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा देतात आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत की गरिबी वाढवण्या वाढव होण्यास शंभर टक्के कोणते संकेत तुम्हाला मिळू शकतात तर नंबर एक आहे घरात जर काही संकट येणार असेल तर त्याचा परिणाम प्रथमता घरातील लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो तुळशीचे झाड एकदम सुकून जाते त्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले जाते नंबर दोन आहे खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या येणे हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचा संकेत देत असतात नंबर तीन आहे जर तुमच्या घरात लावलेल्या झाडाची पाने फुले सुकत असतील तर ती लगेच कापून टाका घरात का। लावलेली झाडे नेहमी हिरवीगार असली पाहिजेत कधी झाडांची पाने सुकून देऊ नयेत नाहीतर बुधग्रह खराब होतो त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढते झाडांना नियमित पाणी जरूर घाला ती सुकू देऊ नका नंबर चार आहे घरातील झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते त्यामुळे घरात सुख समृद्धी व धन दौलत येते आपण धन लपवून ठेवतो त्याचप्रमाणे झाडू पण घरात येणारे लोकांपासून लपवून ठेवावा झाडूवर कधीही पाय ठेवू नये त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो तुमचे कोणते लहान मुलं अचानक घरातला केअर काढू लागले तर त्याचा अर्थ घरात नको असलेला कोणीतरी पाहून पाहून येणार आहे घरी असताना संध्याकाळनंतर केअर काढू नये कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देते सकाळी नाश्ता करण्याच्या आधी झाडू मारा हे शुभ असते झाडू उलटा ठेवणे हा अपशकून मानला गेला आहे झाडू नेहमी आडवा जमिनीवर ठेवावा कारण तो उलटा ठेवला तर घरात कल होतो आणि घरात गरिबी येते अंधार पडल्यावर केर काढू नये त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते घरातील कोणत्याही सदस्य बाहेर गेला तर लगेच केर काढू नये काही वेळाने केर काढावा झाडून नेहमी लपवून ठेवावा कोणाची नजर त्यावर पडता कामा नये जसे आपण धन लपवून ठेवतो त्याचप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावे वास्तुशास्त्राप्रमाणे जे लोक झाडूसाठी घरा ठराविक स्थान न बनवता तो कोठे ठेवतात त्यांच्या घरात त्यांना तंगीचा सामना करावा लागतो खूप खर्च वाढतो नंबर पाच आहे गाय किंवा इतर प्राण्यांना झाडूनही मारून हाकलू नये लावू नये त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून रुसून निघून जाते नंबर सहा आहे ज्या घरामध्ये दूध उकळून सांडते त्या घरात अचानक पैशाचा खर्च वाढतो घरातील लोक आजारी पडतात बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की दूध उकळून सांडते हे शुभ असते पण मी त्यांना सांगते की रोज दूध उकळून सांडत असेल तर ते शुभ नाही नंबर सात आहे जर तुम्ही कोणत्याही कामासाठी घरात बाहेर जात असाल व येताना घरी दरवाजात प्रथमता पालीचे दर्शन झाले तर तुमचा वाईट काळ सुरू होणार आहे याचा हा संकेत आहे वेळ नेहमीसारखी नसते हिंमत ठेवून पुढे जा तुम्ही नवीन घर घेतले असेल आणि त्या ठिकाणी आधीच पाल मरून पडलेली असेल तर घरात होम हवन करावे लागेल जर तुम्ही असे केले नाही तर त्या घरातील व्यक्तींची प्रगती होणार नाही न कळत पाल तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागावर पडली तर येणाऱ्या काळाचे सूचक आहे तुमच्या डोक्यावर जर पाल पडली तर ते शुभ आहे धनलाभ होणार आहे पण जर ती केसावर पडली तर ते चांगले नाही तुमच्या जीवनात भारी संकट येणार आहे नंबर आठ आहे डोळ्यांचे फडफडणे हा एक हा पण एक संकेत आहे महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ असते पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ आहे नंबर नऊ आहे कावळा पण संकेत देतो जर कावळा कोणा कोणत्या स्त्रीच्या डोक्यावर बसला तर तिच्या पतीवर मोठे संकट येणार आहे खूप जास्त कावळे घराच्या छतावर जमा झाले तर अशुभ आहे नंबर दहा आहे काचीची भांडी तुटत असतील तर दारिद्र्य येण्याचे संकेत आहेत तर मित्रांनो हे होते दहा दहा संकेत तर आपल्या सर्वांना श्री स्वामी समर्थ भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो धन्यवाद